संध्याकाळपर्यंत अजून छान मोड येतील. हे बघ, हे आपल्याकडे कडुनिंबाचं झाड आहे. आज असतो ना, मग एकदा घा खा ना, जरा कडू कडू चांगलं असतं. पाण्याने केस धुवायची, खूप छान रिझल्ट येतो. केसरी किती मस्त बघा आलेली आहे.
एकदम मस्तच आहे.
काय ते?
हा ते सात.
हां चालेल. हा तर पाऊस बघा आत्ता थांबलाय थोडासा, भरपूर असा पाऊस पडतो सकाळपासून. माझं इथे जेवण करायचं चालू आहे. कुकर लावून झालं आहे वाघ्या शेरूसाठी. इथे आंघोळीचं पाणी ठेवलं आहे कुणाला त्या बाबांसाठी आणि भाजी करायची. तर ही कुरडूची भाजी काल काकाने आणून दिलेली आहे संध्याकाळी, ती आता जरा साफ करायची. हीच करते पटकन, एकदम ताजी आणि कोवळी आहे. हे बघा, हे मटकी भिजवलेली, तिला पण छान असे मोड आलेत. संध्याकाळपर्यंत अजून छान मोड येतील. मस्त थोडीशीच भिजवली तरी बघा किती झाली ती. 2 वेळ होईल भाजी, पण ती फ्रीजमध्ये ठेवली ना छान राहते. ही साफ करून घेते. याच्यात कसं गवत वगैरे सगळं आलेलं असतं ना, त्याच्यामुळे धुवायच्या आधी जरा साफ करून घ्यायची. छान एकदम मस्त आहे. माझ्या आवडीची भाजी आहे कुरडूची. हे बघा गवत असं मध्ये मध्ये. काय निरीक्षण चाललंय? काय निरीक्षण चाललंय? अच्छा हां, ते कुणालच्या बाबाने जास्वंदीच्या फांद्या लावल्या ना, त्या पण जगल्या सगळ्या. सगळ्यांना काय त्याला म्हणतात, कोंब फुटलेले आहेत. आणि जास्वंदी पण भरपूर आले आज. वाघ्या शेर तुम्हाला दाखवते. हे बघा दोघं जण झोपलेले आहेत. पाऊस आहे ना, त्याच्यामुळे मगाशी एक राऊंड मारून आले बाहेर, त्यांना पुसून काढलं आणि आता गप झोपलेत. अय हिरो, शेरू तर बघ गाढ झोपला एकदम. बघा किती गाढ झोपलाय.
वाघ्या काय करतोय? वाघूचे डोळे उघडे आहेत आमच्या. ए वाघुड्या, झोपा झोपा, आराम करू देत, त्यांना खायला द्यायचं बाकी आहे. हा बघ कसा डाराडूर झोपला, जसे काही रात्र झाले. दे ना हे पानं काढून दे ना मला. तर कडुनिंबाचा पाला मला हवा आहे, पाण्यात टाकायचा आहे, म्हणजे केस धुवायचेत ना. कडुनिंबाच्या पाल्याने केस धुतली का केस आपली छान होतात आणि ह्याचा मला फायदा झालेला आहे, त्याच्यामुळे म्हटलं तुमच्या शेअर करावं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आज सकाळी सकाळी जेवण करायला घेतलेलं आहे, म्हणजे नाश्ता जेवण सगळं एकत्रच असं जायचं आहे बाहेर. बाहेर म्हणजे कुणालचे बाबा मगाशी म्हणत होते की मंदिरात जायचं आहे त्यांना, म्हणजे त्यांना असं इच्छा झाली की मंदिरात जाऊया असं. तर त्यांना म्हटलं मग मी पण येते ना. तर ते म्हणाले की मग तुझं काम काय ते आटप, आपण जाऊन येऊया पटकन. त्याच्यामुळे मग सकाळी जेवण वगैरे करून म्हणजे घेते, म्हणजे आल्यानंतर मग चिंता नाही. मग इथेच तराळ्यामध्येच आपलं जे गांगेश्वराचं मंदिर आहे ना, तिथे जायचं आहे. तर केस धुवायचे होते आज, म्हणून केसांना बघा सकाळी उठले तर पहिलं तेल लावून घेतलेलं आहे. हां दे ना पाला, तर पाला ना काढून घेते. खूप छान रिझल्ट आहे ह्या कडुनिंबाच्या पाल्याचा, म्हणून मला असं वाटलं की तुमच्या हे शेअर करावं. मध्ये मध्ये ना डॅन्ड्रफ वगैरे बघा केसामध्ये होतं ना, आणि खाज वगैरे बघा केसांमध्ये येते डॅन्ड्रफमुळे. तर मला पण असं वाटत होतं की डॅन्ड्रफ झाला आहे म्हणून. तर हा जो पाला आहे ना कडुनिंबाचा, तो पाण्यामध्ये म्हणजे 2 मग पाणी टाकलं टोपामध्ये आणि असं उकळून घेतला आणि मग त्याच पाण्यामध्ये अजून थंड पाणी ॲड करून ते मग केस धुताना वापरायचं. म्हणजे गरम पाणी केसांना नाही घालायचं ना, म्हणून साधारण कोमट पाणी. एक मिनटं तर बघा, हे बघा, हे आपल्याकडे कडुनिंबाचं झाड आहे, तर आता उपयोग होतो ना आपल्याला.
हम्म.
हा भरपूर होईल.
हम्म.
आंघोळीच्या पाण्यात पण आम्ही टाकतो आता कडुनिंबाचा पाला. पावसातनं बरं स्किनसाठी चांगलं असतं आपल्या.
आपल्या साईडला नाही भेटत पाय.
कुठे? इथे नाही आहे, मुंबईला. हे बघा, पानं काढून झालेत. आता ही जी दांडी आहे, ह्या दांडीचा वापर दात घासण्यासाठी सुद्धा होतो. मी म्हटलं कुणालच्या बाबांना तुम्ही वापरा ना. ही बघा कशी दांडी आहे, कोवळी आहे एकदम.
ते चावून चावून राव, चावून चावून खायचे असे.
ठेवून देऊ? ठेवू का?
ते चावून चावून खायचे असे.
हे असे तुकडे करून ठेवते, चांगली अशी कोवळीच आहे फांदी. हे घे जा. तुझा दात घासतो ना, मग एकदा घा खा ना जरा, कडू कडू चांगलं असतं सकाळी सकाळी. तोंड गोड होतं माणसाचं, माहिती आहे काय, कडू खाऊन. हे घे, कुठली देऊ? ही देऊ का ती देऊ?
ते बारकी रे, बारकी रे, बारकी बारकी रे, ती जाडी जाडी जाडीवर टाका.
ही वाली, ही वाली, ही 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 धर.
ते चावायचं असतं, ते घाशीत नाही.
ही ठेवू ना, हे पण दोन ठेवून देते.
एक तू खा, बघूया तू किती खायला करते ते बघूया.
मला नको बाबा.
का स्वतःची वारे तर नको.
आ खूप कडू आहे.
मग घोडा.
हा खूप कडू आहे.
घोडा. म्हणजे
बापरे, असं भरपूर असं कडू असतं. आपण जेव्हा म्हणजे जरासं पण ते टोप वगैरे असं ज्या भांड्यात आपण ते गरम करतो ना हे पाणी, ते भांडंसुद्धा असं कडू होऊन जातं. त्याच्यामुळे सेपरेट असं एक भांडं ठेवलेलं आहे मी हे पाणी आहे ना गरम करायला.
तबेलात बसतोय.
असं काय नसतं, भरपूर पाणी घ्यायचं आंघोळीला. तर कुणालच्या बाबांनी बघा थोडंसं पाणी ठेवलं आहे गरम, मला वाटतं 2-3 मग आहे. आणि हा आधीचा पाला तो पण असू देत. असं टाकून आहे ना जरा आता फक्त याला एक 2 ते 3 मिनटं ना उकळी येऊन देणार, म्हणजे सगळं जे रस आहे तो निघेल गरम पाण्यात. पुन्हा गॅसवर ठेवते. तर पाणी ठेवलं आहे गॅसवरती गरम करत आणि इथे मी जेवण आणि नाश्ता दोन्ही असं करायला सुरुवात केलेली आहे. सगळ्यात आधी वाघ्या आणि शेरू यांचा कुकर ना माझा लावून झाला होता. त्याच्यानंतर कुरडूची जी भाजी तुम्हाला दाखवली ती साफ करून घेतली, धुवून घेतली स्वच्छ अगोदर. नंतर फोडणीला इथे घातलेली आहे. आणि रेसिपी काय बऱ्याच वेळा तुमच्याशी बघा शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे आता रेसिपी वगैरे काही मी दाखवली नाही आहे. बाकीचं काय, चपाती करावी का फुलके करावं हा मला प्रश्न पडला होता. पण फुलके की नाही आवडतात कुणालच्या बाबांना भरपूर असे, त्याच्यामुळे इथे पीठसुद्धा मी मळून घेतलेलं आहे. म्हणजे पाणी गरम व्हायच्या आधी जी काही आपली कामं असतील ती म्हटलं फटाफट करून घेऊया असा मी विचार केला आणि त्या पद्धतीने सगळं काम करायला इथे सुरुवात केलेली आहे. जोरदार असा मुसळधार पाऊस बघा बाहेर चालूच होता सकाळपासनं, अजिबात थांबला नव्हता पाऊस. मध्ये 1-2 मिनिटासाठी जायचा, पुन्हा यायचा. तर इथे माझी बघा फुलके करायची तयारी चालू आहे. म्हणजे कुणालच्या बाबांना फुलके आवडतात ना, त्याच्यामुळे म्हटलं फुलकेच बनवूया. वाघ्या शेरू यांना नाश्ता देऊन झाला होता आणि कपडे वगैरे जे काही भिजवायचे होते ते पण सगळं करून झालं होतं माझं. इथे नाश्ता रेडी झाला आणि कुणालच्या बाबांना नाश्ता दिला करायला. तर नाश्ता बघा आपलं रेडी झालेला आहे. ही भाजी आहे ना काटल्याची, ती रात्रीची आहे. कोशिंबीर पण रात्री थोडीशी जास्त करून ठेवली होती. ही आपली कुरडूची भाजी. आणि आता कुणालच्या बाबांना नाश्ता देते.
फुलके. अय्या, लाईट गेली, लाईट गेली बघा. तर तुम्हाला बघा पाणी दाखवते कडुनिंबाचं. आता क्वांटिटी बघा पाण्याची किती कमी आहे ती. आता साधं जे गरम पाणी आहे ना त्यात जरा मिक्स करते मी, बालदीमध्ये घेतलं आहे पाणी. हे बघा, हे असं हिरवंगार आता एकदम कोमट पाणी झालेलं आहे. त्यात मी ना अजून पाणी की नाही ॲड करणार आणि ह्या पाण्याने केस धुवायची, खूप छान रिझल्ट येतो केसांना. तर कडुनिंबाच्या झाडाबद्दल थोडंसं आज बोलते आहे तुमच्याशी. आपण जेव्हा हे घर बांधलं ना त्यावेळेस दोन रोपं आणली होती कडुनिंबाची, त्यातलं एक जगलं आणि एक नाही जगलं. म्हणजे कोकणामध्ये कडुनिंबाचं झाड होत नाही असं सगळेजण आम्हाला सांगत होते, पण आमच्याकडे बघा छान असं झाड झालेलं आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येक घरामध्ये एक तरी कडुनिंबाचं झाड हवंच. खूप फायदेशीर असं हे झाड आहे. तुम्ही जर का गावी राहत असाल किंवा शहरात राहत असाल आणि तुमच्याकडे जर का थोडीशी जरी जागा असेल तर जरूर एखादं कडुनिंबाचं झाड लावा. म्हणजे त्याचं प्रत्येक पान फांदी सगळं अगदी उपयोगी पडणार आहे. खूप असं औषधी असं हे झाड आहे. तर स्किनसाठी हा जो कडुनिंबाचा पाला आहे ना तो खूप भरपूर असा उपयोगी आहे. आता पावसाळ्यामध्ये तर खूपच उपयोगी आहे हा पाला. म्हणजे आता पावसामध्ये बघा कधी कधी कपडे आपले सुकत नाही आणि भिजलो का ओले कपडे आपल्या अंगावर राहतात आणि जर का ओले कपडे राहिले का स्किनला इन्फेक्शन होण्याचे बघा चान्स असतात. त्याच्यामुळे असं कडुनिंबाच्या पाल्याने जर का आंघोळ वगैरे आपण केली का कोणतेच स्किनचे आजार आपल्याला होत नाही आणि जर का असतील कोणाला स्किनचे आजार तर ते मुळासकट बरे होतात. म्हणजे औषधांची पण गरज भासत नाही, इतकं हे कडुनिंबाचा पाला आहे ना तो उपयोगी आहे. त्याच्यामुळे नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर इथे माझं सगळं बघा घरातलं काम करून झालं, म्हणजे जायचं होतं ना बाहेर म्हणून फटाफट सगळं काम करून घेतलं. काय हो वाघुला, वाघुला म्हणजे काय पाहिजे? ते खाऊ, ते खाऊ वाघ्या, खाऊ खाऊ वाघ्या इकडे तर खाऊ दे. खाऊ खायचं, खाऊ खायचं, खाऊ खायचं. माझे छोनू खाऊ खायचं, खाऊ खायचं, खाऊ खायचं. हा लब्बाड लब्बाड लब्बाड. काय पाहिजे, काय पाहिजे, काय पाहिजे, काय पाहिजे, काय पाहिजे? लय लाड करे, लय लाड करे, लय लाड करे. जा बाहेर जाऊन सुसू करून जा पटकन जा.
हे किती वाजले?
वाजले आता 5:30. मारणार ना वाघ्या? नाही. शेरलो देऊन आली हा? शेरलो जा. जा खेळून ये, जा जा बाहेर जाऊन खेळून ये पटकन हा.
हा बघा आपला शेरू. काय झालं रे? आता एक बाहेर राऊंड मारून आलेला आहे. आता वाघ्याला सोडले आणि शेरूला बांधून ठेवले. आज आंघोळ वगैरे करून झालेली आहे दोघांची पण. पांढरे पांढरे झालेत, चिखलामध्ये लोळून येतात. काय तू आलास ना बाहेर जाऊन? आता नाही तुला सोडणार. आता वाघ्या गेला, येईल तो आता. वाघ्या गेलाय आता वाकडा वाकडा होत. काय रे? आणि इथे बघा कुणालच्या बाबांचं फुलझाडांना खत पाणी करतायत. आज सकाळपासून काय काम नाही केलेलं ना, पावसाने काय कामच नाही करून दिलं आम्हाला. आज आम्ही घराच्या बाहेर पडलेलोच नाही आहे, हो की नाही?
काय काम नाही केलं तर जरा पुरतं तर जरा करायचे
म्हणून मग त्यांनी ही फुलझाड जे आहेत ना घरासमोरची, ती त्यांनी घेतलेले आहेत करायला.
जरा व्यवस्थित खतपाणी.
कोण आहे? वाघ्या आला वाटतं. असं आहे ते. ते बघा सगळं टाकतात खत वगैरे सगळं. गुलाब फुललाय वाटतं, तो दिसतोय फुललेला गुलाब.
कुठला
आज सकाळपासून नुसती पावसाचं सगळं चालू आहे. चुप चुप, शेरू बघा दादागिरी करतोय. कपडे बघा माझे, म्हणजे सकाळपासून मी 3 वेळा कपडे चेंज केलेले आहेत. चुप, आता येईल वाघ्या बघ. बस झालं, राहू दे, भिजायला उगाचच.
बांबू घेऊ रे, बांबू घेऊ, बांबू घेऊ.
दादागिरी करून दाखवतो. तर आम्हाला जायचं होतं बाहेर मंदिरात, पण आम्ही कॅन्सल करून टाकलं, कारण पावसामुळे पण आणि त्याच्यामुळे कंटाळा पण आला आम्हाला. कारण सगळे ओले ओले कपडे, जवळ 3 वेळा सांगितलं ना कपडे चेंज केलेत, त्याच्यामुळे म्हटलं परत बाहेर गेलं का पुन्हा म्हटलं भिजणार आणि कपडे सुकवायला मग जागा होणार नाही. चुप राहा जरा, शांत राहा बेटा, शांत राहा. हां, हे बघा कसं त्याला वलवल वलवल लागले. बाहेर पाऊस पडतो, जायचंय भिजायला, शांत बस. काय दादागिरी? हां, तुला खाऊ देणार आहे मी, आईस्क्रीम देणार, आईस्क्रीम आईस्क्रीम. काय नाही आईस्क्रीम भेटणार आता.
बांध त्याला बांध.
तो वाघ्या आला, वाघ्या आला.
साखळी घे, साखळी घे, जा वाघ्याला वाघ्याला करू नको, साखळी घे.
ए वाघ्या इकडे थांबा, वाघ्याला बांधते.
किती झाडे माझी ही झाडं काय काय फुलं बारीक व्हायला लागली.
काय बस झालं आता, पाऊस पडतोय की नाही?
पाऊस तर पडतच राहणार, पाऊस कुठे राहणार आहे?
उगाच भिजायला होतं पावसातनं.
पावसाचे दिवस आहेत तर पाऊस कुठे राहणार आहे का पडायचा?
बस आता बस. ते मच्छर चावते ना म्हणून त्यांनी फुल पॅन्ट घातलेली आहे.
पाऊस चांगला पडला.
आला आला, परत आला, परत आला. बस झालं, उद्याला करूया. कोण नाही आलं बाबा, पाऊस आलाय. वाघ्या शेरू, हे बघा हे दोघं जण झोपलेले, ते घाबरून उठले पावसाचा आवाज आला ना म्हणून. झोपा गपचूप. कोण नाही वाघ्या?
गुलाब पण आहे ना, खराब व्हायला लागेल, तुला माहिती आहे ना?
हां, ते खत कमी झालं ना की ताकद झाडांची कमी होते ना मग, त्याच्यामुळे असं होतं. आई अशी रिपरिप रिपरिप सकाळपासून चालू आहे आमच्याकडे पावसाची. तुम्हाला मी कोथिंबीर दाखवते हा. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणाली होती मी, पण दाखवायची राहिली. छानपैकी कोथिंबीर रुजून आलेली आहे. कुठे गेली, कुठे गेली? ही बघा, इथेच ठेवलेली आहे. ही बघा, दिसली किती मस्त बघा आलेली आहे. आता ही कधी मोठी होईल काय माहिती. अजून कटिंग करायला नाही आले ना कोथिंबीरी?
नाही.
नाही ना? चांगली अशी व्हायला पाहिजे ना भरपूर अशी.
टवटवीत उभी राहिली की चालेल.
हां, आणि पुदिना बघा लावलेला ना, तो पण आपला आहे व्यवस्थित, अजून काय वाढला नाही आहे पण आहे व्यवस्थित आहे. हा बघा इथे, त्यात मला वाटतं काय लाल मटाच्या काय बिया बिया पडल्या असतील ना, तर ते रुजलं आहे आणि ते बघा कसं उगून आलं आहे ते दिसतंय. बारीक बारीक रोपं आहेत ना ती. पुदिना कधी वाढणार? दिसतोय वर आलेला पुदिना मला.
त्याच्या टायमात ते सगळं बरोबर होणार.
हो ना. चला आता किती संध्याकाळचे 6:15 वाजलेत. अंधार बघा असा अंधार झालाय की जसे काही 7 वाजलेत. तर चला आज काही जरा कंटाळवाणा दिवस गेलेला आहे माझा. म्हणजे दुपारपर्यंत सगळं कामामध्ये गेलं आणि नंतरला मग कंटाळा आला दुपारच्या नंतर, मग त्याच्यामुळे थोडा वेळ आराम पण केला मी. आता काय नाही, आता काय रात्रीचं जेवण करायचं आणि पुन्हा तेच आपलं डेलीचं रुटीन जे असतं ना तेच. तर चला मग आता हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. मंदिरात जायचं आमचं की नाही कन्फर्म आहे. कुणाच्या म्हणजे मगाशी म्हणाले ते की उद्या सकाळी आपण लवकर निघून जाऊया एक 9:30-10च्या दरम्यान. ते तुम्हाला जे कडुनिंबाचं पालाचं बघा दाखवलं ना, जे काही सांगितलं ते तुम्ही नक्की करून बघा. तुमच्याकडे जर का झाड असेल तर केसांसाठी खूप फायदेशीर आहे. मला हा चांगला अनुभव आलेला आहे, त्याच्यामुळे ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. ते व्हिडिओ आता इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.